सोमवारी 10 ऑगस्टच्या मध्यरात्री ताडवाडी गावातील काही ग्रामस्थांना एका निर्जन घराबाहेर संशयास्पद हालचाली दिसल्या. एका मारुती ब्रेझा कारमधून काही तरुण रात्रीच्या वेळी डोक्यावरून खोके वाहून नेत होते. ही गाडी गावापासून काही अंतरावर उभी होती. तसेच एक रुग्णवाहिका शेताजवळ ठेवलेली होती. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या संशयास्पद हालचालीमुळे गावातीलच काही तरुणांनी त्या घराला घेराव घातला. आतमध्ये पाहिलं तर त्यांना 5 तरुण विविध रंगाची रसायनं वापरून काहीतरी विशिष्ट तयार करताना दिसले. ही रसायन एका विशिष्ट चबुतऱ्यावर ठेवून इलेक्ट्रिक हीटरच्या साहाय्यानं उकळली जात होती. त्यातून उग्र वास येत होता. यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ कळंब आणि नेरळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाचही तरुणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी आल्याचं पाहून काही तरुणांनी रसायनं जमिनीवर ओतली, तर काहींनी त्यांचे मोबाईल फोन फोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी काही मोबाईल आणि घटनास्थळी सापडलेली रसायनं ताब्यात घेतली आहेत. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात बर्फाच्या लाद्या आणि सिमेंटच्या गोणीत भरलेली रसायनं आढळली. ही सर्व सामग्री पाहून हा ड्रग बनवण्याचा प्रकार असल्याचं पोलिसांच्या प्रथमदर्शनी दिसून आले. पुढील तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅब टीमला अहवाल पाठवण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या तरुणांपैकी एक तरुण डिफार्मसी झालेला असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे तो या ड्रग्ज निर्मितीमध्ये सक्रिय असल्याची शक्यता आहे. सध्या नेरळ पोलिसांनी याबद्दल अधिक माहिती देण्यास टाळलं असलं तरी घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यावरून हे MD drugs बनवण्याचंच केंद्र असल्याचं स्पष्ट होतंय. विशेष म्हणजे 2 महिन्यांपूर्वी याच परिसरातील एका फार्म हाऊसवर मुंबई पोलिसांनी धाड टाकून 22 कोटी रुपयेचे MD drugs जप्त केले होते. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.